नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. देगलूर आणि बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर आज भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे. मुंबई येथील भाजप पक्ष कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची सूत्रांनी साम टीव्हीला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांच्यावर क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप सुद्धा ठेवण्यात आला होता. अंतापूरकर हे Ashok chavhan यांचे अत्यंत निकटवर्तीय सुद्धा मानले जातात आणि आज आता त्यांचा पक्ष प्रवेश निश्चित झालाय. नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. देगलूर आणि बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर आज भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे. मुंबई येथील भाजप पक्ष कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची सूत्रांनी साम टीव्हीला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांच्यावर क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप सुद्धा ठेवण्यात आला होता. अंतापूरकर हे Ashok chavhan यांचे अत्यंत निकटवर्तीय सुद्धा मानले जातात आणि आज आता त्यांचा पक्ष प्रवेश निश्चित झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.